नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर येथे आणि देगलूर येथील हैदराबाद नांदेड या रस्त्याच्या वरती आहोत, महामार्गावरती आपण उपस्थित आहोत. पाठीमागे पाहताय की मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित झालेला आहे. आज पहाटे नांदेड जिल्ह्याचे खासदार वसंतराव चव्हाण यांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि या दुःखाची बातमी कळताच संपूर्ण देगलूरकर आणि नांदेडकर दुःखामध्ये होरपळताना दिसत आहे. तर प्रत्येकांचं, कार्यकर्त्यांचं एक चांगलं खंबीर नेतृत्व आता हरपलेलं आहे. एकूणच काँग्रेस पक्ष, महाविकास आघाडी यांची अत्यंत मोठी हानी झाली आहे. या अनुषंगाने आपण पाहत आहे की अनेक जण या ठिकाणी त्यांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. स्वर्गीय वसंतराव चव्हाण यांचं पार्थिव देह हैदराबादहून नायगाव इकडे जात आहे आणि याच अनुषंगाने देगलूर येथे सुद्धा त्यांच्या देहाचं दर्शन घेण्यासाठी अनेक कार्यकर्ते, जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. अनेकांच्या भावनेतून वसंतराव चव्हाणांच्या बाबतीमध्ये एकच सांगलं जात आहे की हा देव माणूस आमच्यातून हरवून गेलेला आहे. अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व हरवल्याची भावना त्या जनतेकडून आणि इथल्या कार्यकर्त्याकडून व्यक्त होताना दिसते आणि ही आणि अत्यंत दुर्दैवी हानी असं म्हणावं लागेल.
अमर रहे, अमर रहे. खासदार साहब अमर रहे. अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे.
खासदार वसंतराव चव्हाणांचं निधन खऱ्या अर्थानं नांदेडकरांसाठी अत्यंत दुर्दैवी बाब आहे आणि याच अनुषंगाने देगलूरमध्ये अनेक कार्यकर्ते स्वर्गीय चव्हाणांचं पार्थिव देह पाहता यावं, त्यांचं दर्शन घेता यावं म्हणून अनेक जण या ठिकाणी जमलेले आहेत. वसंतराव चव्हाणांच्या कौटुंबिक एक फॅमिली मेंबर म्हणून त्यांची ओळख आहे. या ठिकाणी हाफिज खान पठाण या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर ही घटना अत्यंत दुर्दैवी घटना आहे. काय भावना आपण व्यक्त करू इच्छिता?
आजची ही दुर्दैवी घटना आज माझ्या तोंडाने बोलण्यात शोभनीय असं वाटेल. मी आज 25-30 वर्षापासून साहेबाचा एक फॅमिली मेंबर, त्याच्या मुलासारखा एक कार्यकर्ता जवळचा होतो आणि मी ज्या दिवशी त्यांच्यासोबत प्रवास करत होतो तर मी लाजून जरा बाजूला बसायचं की साहेबाचं जेवण झालं, आपण जेवण करा. तर साहेबांनी म्हणा, "अरे पठाण, इकडे जेवण कर माझ्यासोबत" म्हणा. अशी मी एक सामान्य कार्यकर्ता, लहान कुटुंबातला माणूस, तेव्हा साहेबांनी मला जवळ केली. जवळ केल्यानंतर मला हा वसंतराव चव्हाण साहेबांच्या नावानं हे हाफिज खान पठाण त्यांचा कार्यकर्ता आहे म्हणून माझी ओळख जिल्ह्यात झालेली आहे. आज मी मुंबईला जातो, साहेब परवा खासदार म्हणून निवडून आल्यानंतर मुंबईला आमदार निवास कर्मचारी होते. हा पठाण आता दिल्लीला जाणार आहे, तर वसंतराव चव्हाण साहेबांचा खास माणूस आहे म्हणून अशी माझी ओळख होती साहेबांमुळे. आज एवढी दुःखद घटना मला आता काही सांगता येत नाही, बोलता येत नाही. आज माझे डोळ्यात गेलेले आहेत आणि मी एक सामान्य कुटुंबातला नाही असं त्यांच्या जवळ गेल्यावर मला वाटत होतं की एक मी मोठ्या कुटुंबातला आहे का, हे काय मोठा माणूस आहे का, असं माझ्या मनाला वाटत होतं. साहेब मला जवळ करून आता सगळ्या गोरगरिबाचा नेता सांभाळून घेण्यासारखं मला घेतले, ओटीत घेतले होते. आणि साहेब, <clears throat> मी आज काय सांगू, माझ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये मी कोणत्या का पक्षात राहणार, पण त्या ज्या टाइमला मला मदत केली आणि ज्या ज्या टाइमला आर्थिक मदत पाहिजे होती, माझ्या चेहऱ्याला बघून मला आर्थिक मदत केलेली आहे. आणि मी उपाशी असतो तर मला जवळ बसून जेवू घातलेले आहेत. आता ही दुर्घटना मी काय सांगू?
तर गेल्या काही दिवसापासून स्वर्गीय चव्हाण हे मृत्यूशी झुंज देत होते आणि लढा लढण्याचा त्यांनी नेहमीच प्रयत्न केलेला आहे. मग तो राजकीय लढा असो अथवा स्वतःशी मृत्यूशी देताना तो जो लढा आहे, तोही लढा अत्यंत ताकदीने त्यांनी लढण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय सांगता या लढ्याबद्दल?
आज वसंतराव चव्हाण साहेबांनी ताकदीने लढत होते, परंतु मृत्यूशी लढत असताना मृत्यू विजय झालेला आहे. एक त्या आमचा नेता आलेला आहे.
खरं तर असं म्हटलं जाते की चांगली माणसं देवाला आवडतात. हा खरं तर योगायोग म्हणावं, काय म्हणता येईल या बाबतीमध्ये? कारण वसंतराव चव्हाणांची ख्याती अत्यंत चांगली व्यक्तिमत्व म्हणून होती.
आज एक माझ्यासारखे नांदेड जिल्ह्यात सामान्य कार्यकर्ते एक वसंतराव चव्हाण साहेब नाव बघून नाव लोकसभेला उमेदवारी भेटल्यामुळे त्यावेळेस पासून आज एक सज्जन माणूस, कोरा माणूस असल्यामुळे न बघता न पाहता भरपूर मतांनी निवडून दिले होते. अपेक्षा सगळ्या जिल्ह्याची, समाज, प्रत्येक समाजाची होती. आज पूर्ण प्रत्येक समाजाचे लोक पोरके झालेले आहे असं मला वाटतं.
बातमी केली, वसंतराव चव्हाणांचं निधन हा धक्का देणारी बाब आहे, तर याबद्दल आपण काय बोलाल?
नांदेड लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब हे आज आपल्यातून गेले. ही गोष्ट आपल्याला आता खरं वाटत नाही, परंतु देवाच्या मनात जे आहे त्या घटना घडत असतात. साहेबांची तब्येत चांगली होईल आणि त्यातून ते बाहेर येतील असं सर्व कार्यकर्त्यांची अपेक्षा होती. मंदिर, मस्जिद, दर्गा सर्व ठिकाणी, गुरुद्वारात सुद्धा साहेबांसाठी सर्वांनी, सर्व भाविकांनी श्रद्धेनं देवाकडे प्रार्थना केली. परंतु जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला या उक्तीप्रमाणे देवानं त्यांना बोलावून घेतलेलं आहे. चव्हाण कुटुंबावर हा मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आम्हा सर्व कार्यकर्त्यांना सोडून ते आमच्यातून गेलेले आहेत. त्यात आमच्या मतदारसंघाचं आमचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. वसंतराव चव्हाण यांच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबियाला ईश्वर शक्ती देवो, ही दुःखद घटना पचवण्याची अशी मी देवाकडे प्रार्थना करतो. माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि माझ्या पक्षाच्या वतीनं मी साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आज वसंतराव चव्हाण यांचं निधन झालेले आहे. खरं तर ही संपूर्ण नांदेडकरांसाठी दुःखाची बातमी आहे, तर काय भावना व्यक्त करता?
नांदेड जिल्ह्यावरच डोंगर कोसळलेले आहे. फार दुःखाचीच बातमी आहे. हे दुःख आहे. माणूस म्हणून एक देवासारखे चांगलेच होते. नांदेड जिल्ह्यालाच फार मोठं संकट कोसळलेले आहे.
ह्याच्यामध्ये काहीच अवघड ठरणार नाही. निवडून येऊन 3 महिने झालेले नाही, कमीत कमी देवानं त्याला 5 वर्ष चांगलं सुखानं जगून देणार गेलं. आणि तर दुसरं काय बोलू, मला दुःख काय असते ते आमच्या घरातून अनुभवलेले आहे. त्याच्या घरावर हे संकट येऊ नये, आले एवढंच मागतो की परमेश्वराला देवा त्याच्या घराला सुख शांती लाभू दे, समाधान ईश्वराला होऊ दे. साहेबाला एवढंच म्हणतो की खूप चांगलं माणूस म्हणून होते ते आणि कधीच काय म्हणले नाही. तेवढं इलेक्शन झालं पण आम्हाला कधी दुखवलेले नाही, माणूस म्हणून चांगले होते. एवढं सांगतो मी त्या दुःखामध्ये त्याच्या सहभागी आहोत.
माननीय स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबाचं 13 ऑगस्टला महाविकास आघाडीच्या वतीनं मेळावा ठेवून त्याची सत्कार सुद्धा ठेवलेला होतो, पण नेमकं त्याच दिवशी खासदार साहेबांची तब्येत बिघडली आणि त्यांना हैदराबादला स्थलांतर करण्यात आलं. खरं तर एवढ्या लवकर असं दुःखद घटना होईल असं कोणाला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. संपूर्ण नांदेड जिल्ह्यावरच नव्हतं तर महाराष्ट्रावर हा शोककळा या ठिकाणी पसरलेली आहे. मी सुद्धा या ठिकाणी धक्का बसल्यानंतर एक माणुसकी जपणारा प्रेमळ स्वभावाचा देव माणूस आज आपल्यातून गेला. हे संकट, हे दुःख भरून न निघणार आहे. त्या संकटामध्ये ईश्वराने त्यांच्या परिवाराला सावरण्याची शक्ती दो आणि मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना भावपूर्ण विनम्र श्रद्धांजली वाहतो, विनम्र अभिवादन करतो.
नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय वसंतराव बळवंतराव चव्हाण साहेब यांचं दुःखद निधन झाल्यामुळं नांदेड जिल्ह्यातील भीमशक्ती सामाजिक संघटनेला फार मोठा धक्का बसला आहे. काल दिनांक 25/8/2024 रोजी आदरणीय राज्यसभेचे खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब यांनी वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या तब्येतीबद्दल विचारपूस केली असता आणि त्यांच्या भावी प्रकृतीबद्दल त्यांनी प्रार्थना सुद्धा केली होती. पण ही दुर्दैवी घटना घडली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वत्र दुःख पसरलं आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो असे भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे.
नांदेड जिल्ह्याचे खासदार वसंतराव चव्हाण यांचं दुःखद निधन झालेलं आहे. खरं तर ही नांदेडकरांसाठी आणि आपल्या संपूर्ण देगलूरकरांसाठी सुद्धा दुःखद बाब आहे. तर काय बोलणार?
आजचा दिवस नांदेड जिल्ह्यासाठी खूप वाईट दिवस उजळलेला आहे. सर्व नांदेडवासी खूप दुःखी आहेत. त्याचबरोबर देगलूर तालुका आपल्यातला एक सर्व असं हरवल्यासारखं वाटतं सर्व नांदेडकरांना आज. आणि वसंतराव चव्हाण साहेबांचे जे प्रेम सर्व लोकांमध्ये होतं ते आज खूप व्याकुळ झालेले आहेत साहेबांना भेटण्यासाठी आणि सर्वांच्या मनात आज खूप शोकाकुल झालेला आहे. सर्व आज खूप दुःखी आहेत.
आणि मी मनापासून सर्वांच्या वतीने साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊन आणि सर्वांच्या वतीने साहेबांचे आत्म्याला शांती लाभो अशी प्रार्थना करतो.
आज सगळा देगलूर बेगलूर परिसर नव्हे तर नांदेड लोकसभा मतदारसंघ शोकाकुल आहे, कारण आमचे नेते वसंतरावजी चव्हाण साहेब आज आम्हाला सोडून गेले. त्यांच्या पवित्र आत्म्यास आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो आणि फार मोठी हानी झाली आमची, काँग्रेस जनाचीच नव्हे तर सामान्यातल्या सामान्य माणसाची आज फार मोठी हानी झालेली आहे.
आजच्या या दुःखद क्षणांना व्यक्त करण्यासाठी, त्या दुःखद भावनांना व्यक्त करण्यासाठी कुठेतरी आता आम्हाला शब्दांची कमतरता भासू लागली आहे. इतकं प्रेम सामान्य लोकांनी त्यांच्यावर केलं आणि स्वतः साहेबांनी सुद्धा सामान्य लोकांवर प्रेम केलं, समाजाची सेवा केली, समाजात काही नवीन आदर्श घडवले. त्यांच्या जाण्यानं काँग्रेस पक्षाचं, समाजाचं फार मोठं नुकसान झालंय. सामाजिक जीवनात असतानाही एक स्वच्छ चारित्र्य कसं असावं हे त्यांचं एक उदाहरण होतं. या दुःखद प्रसंगी जास्त न बोलता त्यांच्या आत्म्यास शांती मिळो आणि त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या चाहत्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना या दुःखद प्रसंगात सामोरं जाण्याचं धीर ईश्वरानं देवो एवढीच प्रार्थना करतो.
कालवश वसंतरावजी चव्हाण साहेब यांचं दुःखद निधन झालेलं आहे. अत्यंत जिव्हाळ्याचे खासदार, अत्यंत सर्वसामान्य माणसांचे खासदार अशा प्रकारची त्यांची ख्याती होती. त्यांच्या या जाण्याने आपल्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षामध्ये जी काही उणीव निर्माण झालेली आहे ती उणीव कधीही भरून निघू शकणार नाही. काँग्रेसचा पाईक या नात्याने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आज संपूर्ण नांदेड जिल्ह्यासाठी अत्यंत दुर्दैवी ही बातमी आहे. नांदेडच्या जनतेने अत्यंत प्रेमाने ज्यांना खासदार म्हणून अत्यंत संकट काळात त्यांना खासदार म्हणून निवडलं होतं, जेव्हा नांदेड जिल्हा हा एका नेतृत्वाने पोरका झाला होता, अशा कठीण काळामध्ये स्वर्गीय चव्हाण साहेबांनी, वसंतराव चव्हाण साहेबांनी या नांदेडची जबाबदारी घेऊन त्याचं नेतृत्व केलं होतं. पण आज परत एकदा ही नांदेडची जनता पोरकी झाल्यासारखी आहे. विशेषतः काँग्रेस पक्षाचं हे खूप मोठं नुकसान आहे. ज्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक लोक इतरत्र न भटकता या काँग्रेस सोबत राहिली, महाविकास आघाडीचे सुद्धा हे खूप मोठं नुकसान आहे. आज आमचे खासदार, सर्वांचे प्रिय असे खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब हे आपल्या मृत्यूशी झुंज देत 13 ऑगस्ट पासून ते हॉस्पिटलमध्ये होते, पण आज त्यांची प्राणज्योत मालवली आहे. ही अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
वसंतरावजी चव्हाण साहेब खासदार म्हणून निवडून आल्यानंतर 26 एप्रिल रोजी मतदान झालं आणि 26 तारखेलाच त्यांचा अंत झाला. या नांदेड जिल्ह्यासाठी 26 तारीख कुठेतरी याची आहे काय असं मला वाटते. दुःखाची बातमी तारीख आहेच काय वाटते मला. नांदेड जिल्ह्यातून खासदार आपले नांदेड जिल्ह्याचे नेते आपले अशोकराव चव्हाण साहेब गेल्यानंतर नांदेड जिल्हा काँग्रेस पोरका झाला होता, परंतु चव्हाण साहेबांनी, वसंतराव चव्हाण साहेबांनी काँग्रेस पक्षाची पताका सांभाळली आणि लोकसभेला उमेदवारी निवडून पक्षाने दिल्यानंतर त्यांचा भरघोस मताने विजय झाला आणि लोकसभेमध्ये पहिलीच मिटिंगला त्यांनी हजर राहिले आणि काँग्रेस पक्षाचा मेळावा होत असताना सुद्धा त्यांनी मोठ्या धाडसाने हिरिरीने भाग घेतला. त्यातच त्यांचं थोडं हे दुःख, त्यांना त्रास होऊ लागला, त्यांना नांदेडला हलवण्यात आलं, परंतु जनतेने त्याला साथ दिली, परंतु देवाने त्याला साथ दिली नाही आणि चव्हाण परिवाराला दुःखात सावरण्याची ईश्वर शक्ती देवो आणि त्यांच्या दुःखात कांबळे परिवार, निवृत्ती कांबळे व त्यांचा परिवार सहभागी आहे आणि त्यांच्या आत्मा सुख शांती मिळो बोलतो. जय हिंद.
खासदार यांची दुःखद बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि अत्यंत ही बातमी वेदनादायी आहे आणि काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी यांच्यात ही झीज भरून न येणारी ही बाब आहे. अत्यंत कमी दिवसांमध्ये लोकप्रिय खासदार हे लोकांनी निवडून दिलेले होतं आणि पूर्ण कार्यक्षेत्रांमध्ये त्यांच्या व्हिजिट होत्या, पण काळानं त्यांना झडप घातलेली आहे आणि चव्हाण परिवारांना आणि त्यांच्यावर चाहत्या कार्यकर्त्यांना या शोकाकुल वातावरणातून वर येण्यासाठी निसर्ग त्यांना ताकद देवो आणि या त्यांच्या दुःखांमध्ये भारत जोडो अभियान आणि मानविक अभियान परिवार आम्ही सहभागी आहोत.
आजचा दिवस खऱ्या अर्थानं महाविकास आघाडी आणि काँग्रेस पक्षासाठी अत्यंत दुःखाचा दिवस आहे. त्यांनी जनतेसाठी आणि जनता त्यांच्यासाठी हा एक नातं अतूट होतं, ते आज ईश्वरानं तोडलेलं आहे. तर या अनुषंगानं आपण वसंतराव चव्हाणांच्या बद्दल जी भावना आहे ती काय व्यक्त करता?
मैं सबसे पहले तो नांदेड़ जिले के लोकप्रिय खासदार वसंतराव चौहान आज इस दुनिया से हमारे को छोड़ के चले गए और आज इस दुख की घड़ी में जिस तरीके से हम कांग्रेस के कार्यकर्ते, महाविकास आघाड़ी के कार्यकर्ते ये सोचे थे कि उनकी हम मिरवणूक यात्रा उन्होंने चुन के आने के बाद निकालने वाले थे, मगर हमारे बदकिस्मती बोलो या हमारे नांदेड़ ज़िले का किस्मत ख़राब है थोड़ी देर के लिए, ये बात कहूँगा मैं, क्योंकि वसंतराव चौहान चुन के आने के बाद देगलूर शहर से उन्होंने कहा था कि भाई पहली बार मैं यहाँ से मेरी मिरवणूक यात्रा निकालेंगे, मगर हमारे आज बदकिस्मती से, दुर्दैव से आज उनकी जो है ना देगलूर शहर से उनकी अंतिम यात्रा, जो उनका देहांत हो गया है, हैदराबाद से उनकी डेड बॉडी लेकर एम्बुलेंस में आ रहे हैं और देगलूर शहर में ही उनका दर्शन करने के लिए हम सब यहाँ के जितने भी महाविकास आघाड़ी के कार्यकर्ते हैं उनके उनके इंतज़ार में यहाँ पे खड़े वाले हैं। और मैं नांदेड़ ज़िले के लोगों से ये अपील करना चाहता हूँ कि कल सुबह में 11 बजे जो उनकी अंतिम विधि नायगांव में होने वाली है, तो इस दुख की घड़ी में उनके परिवार को या उनके गांव वालों को या नायगांवकर को सबको सपोर्ट देने के लिए, उनको हमदर्दी हासिल करने के लिए आप सब लोग कल 11 बजे नायगांव में उनकी अंतिम विधि है और मैं तमाम लोगों से अपील करता हूं कि कल 11 बजे अंतिम विधि में जरूर नायगांव आए।
नांदेड जिल्ह्यामध्ये गोरगरिबाची कैवारी आदरणीय कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या मृत्यूमुळे नांदेड जिल्ह्यामध्ये खूप शोकाकुल वातावरण निर्माण झालेले आहे. कारण ते गरिबांच्या प्रती त्यांच्या घराण्यापासून, पूर्वी इतिहासापासून, त्यांच्या वाडवडिलापासून गरिबाच्या प्रती फार विकासाचं काम त्यांनी केलं आणि लोकप्रिय खासदार म्हणून त्यांची ओळख नांदेड जिल्ह्यामध्ये झाली होती. परंतु हे अत्यंत दुःखदायी घटना घडली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये दुःखाचं वातावरण महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यामध्ये आहे आणि देगलूर तालुक्याच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करता आणि कितीही त्यांनी जर या ठिकाणी वारले असले, मृत्यू पावले असले तरी पण वसंतराव साहेब त्यांच्या कार्यातून जिवंत आहेत. वसंतराव साहेब अमर रहे, चव्हाण साहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
नांदेड जिल्ह्याचे कर्तृत्ववान आदरणीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांचं दुःखद निधन झाल्याची बातमी समजली. खरं म्हणजे हा नांदेड जिल्हा आणि काँग्रेस पक्षाला फार मोठा धक्का आहे. वसंतराव चव्हाण साहेबांचं जे काही कार्यशैली होती, सर्वसामान्यांना घेऊन चालण्याची, मितभाषी आणि सर्वांसोबत राहण्याची जी वृत्ती होती, ही अतिशय सर्वसामान्यामध्ये परिचित आहे. आणि अशा वेळेस नवनियुक्त खासदार म्हणून निवडून आल्याच्या नंतर संसदेमध्ये जाऊन आपल्या भागाचे प्रश्न मांडण्याची वेळ आली असताना काळाने दुर्दैवाने वसंतराव चव्हाण साहेबांचं दुर्दैवी निधन झालं. या निधनाबद्दल मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबियांना शक्ती देवो, हे दुःख पेलण्याची शक्ती देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज देगलूर नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय कैलासवासी वसंतराव साहेब चव्हाण यांचं दुःखद निधन झालं. हे दुःखाची निधन बातमी कळताच देगलूर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये याची दुःखाची बातमी पसरली. आम्हा सर्वांचे कार्यकर्ते, आम्ही महाविकास आघाडीचे, आम्हा सर्वांचे डोळे अचानक पाणवले. जे की आमच्या गोरगरिबांचे प्रश्न मांडणारे एकमेव व्यक्तिमत्व आदरणीय कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब गेल्याने आमचा देगलूर शहर आणि नांदेड जिल्हा पोरका झाल्याची भावना आमच्या मनातून व्यक्त होत आहे. या निमित्तानं आम्ही सर्व देगलूरवासी एकत्र येऊन त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
दुर्दैवी घटना घडलेली आहे आमच्या पूर्ण जिल्ह्यासाठी, आमच्यासाठी, कारण वसंतराव चव्हाण एक असला माणूस होता की जे माणूस सर्वांना घेऊन चालणारा, सर्वांसोबत लाडी गोडीनं राहणार असला आज एक आमच्या जिल्ह्यातले नेता गेला. आम्हाला हे कधीही भरून येत नाही. फक्त परमेश्वराशी मी एवढी प्रार्थना करतो, त्यांच्या घरच्या लोकाला सबरू देऊ दे, शांती देऊ दे, परमेश्वर त्यांची रक्षा करू दे. आणि आज माझी काय बोलायची मनस्थिती काही राहिली नाही, कारण साहेबाची पहिली यात्रा माझ्याकडून निघाली होती. विजय रॅली काढायची इच्छा होती माझी, पण अंतिम रॅली माझ्या हातातून चालली, तो मला फार दुःख वाटायले. सॉरी, मी आज काय बोलू शकत नाही.